नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, यावर्षी फाल्गुन महिन्यातील अमावस्येला वर्षातील पहिले सूर्यग्रहण लागणार आहे. हे ग्रहण भारतात दिसणार आहे का? या ग्रहणाचा आपल्यावर कसा प्रभाव पडणार आहे व कोणते नियम पाळायचे आहेत? या ग्रहणात कोणती कामं करायची आहेत व कोणती कामं करायची नाहीत, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि चंद्रग्रहण ठराविक काळानंतर घडत असतात, ज्याचा मानवी जीवनावर परिणाम होतो. यावर्षी पहिले सूर्यग्रहण फाल्गुन अमावस्या 29 मार्चला होणार आहे. सूर्यग्रहणाच्या दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा सण साजरा केला जाणार आहे. तर मंडळी, नवीन वर्ष सुरू होण्यासाठी अवघे काही दिवसच शिल्लक राहिले आहेत. यंदा नवीन वर्षात 2 सूर्यग्रहण आणि 2 चंद्रग्रहण लागणार आहेत. नवीन वर्षातील पहिले सूर्यग्रहण 29 मार्च 2025ला असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी शनी कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करेल. या दिवशी सूर्यग्रहण असणार आहे. त्या दिवशी शनी संक्रमण सुद्धा होणार आहे. त्यामुळे अनेक राशीवर याचा चांगला आणि वाईट परिणाम पाहायला मिळेल. ज्यावेळी आकाशात चंद्र, सूर्य आणि पृथ्वीचा संयोग होतो तेव्हा सूर्यग्रहण होते. यामुळे चंद्र पृथ्वीवर येणारा सूर्यप्रकाश रोखत असतो, याला सूर्यग्रहण असे म्हणतात. 2025 मधील पहिले सूर्यग्रहण 29 मार्च 2025ला 29 मार्चला वर्षातले पहिले सूर्यग्रहण होणार आहे. या दिवशी शनीचे मीन राशीत संक्रमण होणार आहे. हे ग्रहण फाल्गुन महिन्यातील अमावस्येला लागणार आहे. वर्षातील पहिले सूर्यग्रहण हे दुपारी 2:21 सुरू होऊन संध्याकाळी 6:16 असणार आहे. सूर्यग्रहण काळ हा 3 तास 53 मिनिटाचा असणार आहे. हे ग्रहण भारतात दिसणार नाही. युरोप, उत्तर आशिया, उत्तर पश्चिम आफ्रिका, आंशिक उत्तर अमेरिका, अटलांटिक महासागर, उत्तर ध्रुव या ठिकाणी ग्रहण काळ पाळण्यात येणार आहे. तर मंडळी, हे सूर्यग्रहण भारतात दिसत नसले तरी 12 राशींवर यांचा शुभ आणि अशुभ परिणाम होत असतो. परंतु काही राशीसाठी पहिले सूर्यग्रहण खूप भाग्यवान ठरू शकते. चला तर मग जाणून घेऊया त्या राशी कोणत्या आहेत. पहिली रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठी हे सूर्यग्रहण खूप शुभ राहणार आहे. या काळात अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होणार आहे. जर तुम्ही घर किंवा मालमत्ता विकत घेण्याचा विचार करत असाल तर ही योग्य वेळ असू शकते. कुटुंबात आनंद आणि शांती राहील.
परदेशात जाण्याचे स्वप्नही आपले पूर्ण होऊ शकते. मकर रास. मकर राशीच्या लोकांसाठी हे सूर्यग्रहण आणि शनीचे गोचर याचा संयोग खूपच शुभ राहणार आहे. सरकारी कामात यश मिळू शकते. न्यायालयीन प्रकरणामध्ये दिलासा मिळेल. नोकरीत उत्पन्नाची शक्यता वाढू शकते. पगार वाढण्याची शक्यता आहे. याशिवाय तुम्हाला जुन्या गुंतवणुकीतून मोठे फायदे मिळू शकतात. वडिलोपार्जित मालमत्तेतून तुम्हाला लाभ होण्याचे संकेत आहेत. तर मंडळी, या तीन राशीसाठी हे सूर्यग्रहण अत्यंत शुभ असणार आहे. तर कोणत्या राशीसाठी ते अशुभ राहील बघा. तर मंडळी, हे सूर्यग्रहण मेष, कर्क, तूळ आणि वृश्चिक या राशींसाठी अत्यंत अशुभ असणार आहे. शनिदेवाची उपासना करावी, यामुळे आपणास अशुभ परिणामाचा सामना करावा लागणार नाही. तर मंडळी, ग्रहणाच्या दिवशी गर्भवती स्त्रियांनी दुपारी 2:21 ते संध्याकाळी 6:16 अन्न ग्रहण करू नये. ग्रहण सुरू होण्याआधीच भोजन करून घ्यावे. दूध किंवा पाणी तुम्ही पिऊ शकता, पण भोजन करणे मात्र वर्ज्य केलं पाहिजे. ग्रहण काळात गर्भवती स्त्रियांनी कोणती काळजी घ्यायची आहे? तर मंडळी, हे सूर्यग्रहण भारतात दिसत नसले तरी गर्भवती स्त्रियांनी व अशक्त, बिमार, बाल, वृद्ध या लोकांनी हे ग्रहण अवश्य पाळावे, कारण या सूर्यग्रहणाचा आपल्या मानवी जीवनावर अशुभ परिणाम पडत असतो. हे सूर्यग्रहण भारतात दिसत नसले तरी जगात सूर्य एकच आहे, तर त्याचा प्रभाव आपल्यावर सुद्धा पडू शकतो. यामुळे गर्भवती स्त्रियांनी कोणती काळजी घ्यायची आहे? गर्भवती स्त्रियांनी ग्रहण व वेध पाळण्याची आवश्यकता नाही. पण ग्रहण कसे पाळावे? ग्रहण पाळण्यासाठी आपण बसूनच राहावे असे नाही. आपण पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करून झोपू शकता. आपल्या जवळ एक पाण्याचा नारळ ठेवून घ्यायचा आहे व आपण पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. यामुळे आपल्यावर ग्रहणाचा कुठलाही अशुभ परिणाम पडणार नाही, कारण नारळातील पाणी ग्रहणाचा अशुभ परिणाम शोषून घेईल आणि आपल्यापर्यंत नकारात्मक ऊर्जा पोहोचू देणार नाही. त्याचबरोबर ग्रहण संपल्यानंतर हा नारळ मारुतीला फोडायचा आहे. प्रसाद मात्र गर्भवती स्त्रियांनी खायचा नाही. गर्भवती स्त्रियांनी ग्रहण काळात घराच्या बाहेर पडू नये, ग्रहण पाहू नये. हे ग्रहण भारतात दिसत नसले तरी ग्रहणाचा राहू केतूचा अशुभ परिणाम आपल्या पोटातील बाळावर पडू शकतो. यासाठी गर्भवती स्त्रियांनी ही काळजी घेतली पाहिजे. ग्रहण काळात आपल्यासोबत मोबाईल, लॅपटॉप चुकूनही ठेवू नका, कारण मोबाईलला जी रेंज असते त्याचे रेडिएशन खूप घातक असतात. ते आपल्यासाठी व आपल्या बाळासाठी घातक ठरू शकतात. यासाठी गर्भवती स्त्रियांनी ही काळजी घ्यायची आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.